ही वस्तुस्थिती आहे. झाकून चोरून कुठल्या स्वरूपाचं राजकारण करणारा मी माणूस नाही. आजपर्यंत केलं नाही, भविष्यात करणार नाही. आणि या तालुक्यातली जनता सुद्धा त्या पद्धतीनं बेईमानीनं कधी वागणार नाही. आणि म्हणून मी आत्मविश्वासाने या ठिकाणी सांगतो की भविष्य काळामध्ये येणाऱ्या उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीत या लोक या विधानसभा मतदारसंघातून हायएस्ट लीड बसवराज पाटील, मी, ज्ञानराजजी चौगुले, संताजी काका चालुक्य, सुरेशदाजी बिराजदार, आम्ही सगळेजण मिळून हायएस्ट स्वरूपाची लीड या लोकसभा मतदारसंघातल्या सगळ्या विधानसभेपेक्षा हायएस्ट लीड या तालुक्यामध्ये मिळेल. देशामध्ये पहिल्यांदा आघाडी केली होती मी इथं, आणि या आघाडीला शंभर टक्के यश मिळवलंय. आता त्या आघाडीत बसवराज पाटील सुद्धा आहे. त्याच्यामुळं राणा पाटील तुम्ही काय काळजी करायची आवश्यकता नाही. समोरचा उमेदवार काय बोलतोय हे तुम्हाला कळत नाही, कशासाठी बोलतोय हे कळत नाही, कुठल्या पदावर आपण आहोत हे बाबतीत त्या माणसाला भान नाही. अशा स्वरूपाचा उमेदवार आपल्या महाआघाडीकडून दिला, मशाल हातात घेऊन दिला, मध्ये तेल ना तेल. पवार साहेब त्याच्यात तेल ओतायचा प्रयत्न करतायत, किती पेटेल याची गॅरंटी नाही. आणि पेटलं तर वरून एक बाण गेला की कधी इजल हेही सांगता येणार नाही. आणि म्हणून आता सगळे हात घड्याळाची चावी फिरवायला आहे. ते घड्याळ एवढ्या वेगानं वाजणार आहे, योग्य ठिकाणी योग्य नियम धरण्याचं काम शिवसेनेचा धनुष्यबाण करणार आहे. आणि अर्चनाताई पाटलांना या लोकसभा मतदारसंघातून प्रचंड मताधिक्यानं आपल्याला सगळ्यांना विजयी करायचा आहे, या देशाच्या लोकसभेमध्ये पाठवायचा आहे. एकनाथजी शिंदे असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील, अजितदादा पवार असतील, झटपट निर्णय देणारी माणसं आहेत, उगा भिजत घोंगड्या घालणारी माणसं नाही. अरे काय संबंध तुझा? राम मंदिर झालं नोकरी मिळाली का? अरे राम मंदिराच्या रामशिला पूजनासाठी अहो रात्र रामशिला घेऊन आम्ही गावोगाव फिरलो, वाडी वस्त्यावर पाण्यावर आम्ही फिरलोय. राम मंदिराचं महत्व काय ते जुन्या शिवसैनिकांना माहित आहे, ते भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला माहित आहे. आम्ही गावागावामध्ये फिरलो. हे राम हे आमचं आराध्य दैवत आहे, हे आमचं श्रद्धास्थान आहे, यावर आमचा विश्वास आहे, यावर हा देश तरणार आहे. आणि म्हणून रामाचं मंदिर झालं पाहिजे. ही शिवसैनिकाची आणि शिवसेना प्रमुखांची भूमिका होती. आणि म्हणून आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न साकार करण्याचं काम नरेंद्रजी मोदी यांनी केलंय. ते मामूली गोष्ट नाही. अरे वर्ष वर्ष उपवास करणारी माणसं आहोत आपण.
रामाच्या नावानं असंख्य लोक मेली या देशामध्ये, पण ते रामाचं मंदिर झालं पाहिजे ही भूमिका मात्र या देशातल्या सर्वसामान्य आस्था असणाऱ्या माणसांनी सोडली नाही आणि त्याला योग्य अशा स्वरूपाची दिशा देण्याचं, योग्य अशा पद्धतीचं मंदिर भव्य आणि दिव्य स्वरूपात बांधण्याचं काम नरेंद्रजी मोदींनी केलंय आणि त्यामुळं त्यांच्या हातून घडलेल्या कामातून आपण कधीही उतराई करू शकणार नाही. एका बाजूला विषय नोकरीचा आहे आणि दुसऱ्या बाजूला आमच्या संस्थेचा विषय, त्या दोन्हीची सांगड एका जागी घालण्याची आवश्यकता नाही. आणि म्हणून राम मंदिर झालं, मिळेल का नोकरी? आमच्या विरोधात उमेदवार. अरे तुला माहित आहे का राम म्हणजे काय, रामाचं चारित्र्य काय, रामाचे विचार काय, रामाने या देशासाठी काय दिलंय ते तुला माहित आहे का? कुठेतरी गल्ली गोळातलं पोरगं बोलल्यासारखं लोकसभेचा उमेदवार आज बोलतोय. हे आमदार झाले, तुला सांगितलं पडतोस तू पुन्हा येत नाहीस, पण त्याचं काय बंद झालं नाही, चालूच राहिलं. पुन्हा मी खासदार झालो तेव्हा धाराशिव तालुक्यामध्ये एक सुद्धा खासदार निधीचं पत्र मी ओम राजेला दिलं नाही, एकही नाही. धाराशिव तालुक्यातला जो माणूस डायरेक्ट माझ्याकडे येईल, जे काम मला सांगल त्या माणसाला डायरेक्ट पत्र दिलं, पण धाराशिव त्या तालुक्यामध्ये आणि शहरातलं एकही पत्र माझ्या पक्षाचा माजी आमदार असून सुद्धा त्या ओम राजेला मी दिलं नाही. परंतु काम करण्याची पद्धत वेगळी होती. या पद्धतीचा माणूस चालणार नाही. त्या गावातला सामान्य माणूस काम केलं तरी चालेल, फक्त चांगलं काम करा, एवढंच त्या प्रसंगी मी सांगत होतो. आजपासून मतदान संपेपर्यंत आपण सगळ्यांनी डोक्यात एकच विषय ठेवला पाहिजे की अर्चनाताई पाटील कशा निवडून येतील, जास्तीत जास्त मतांना कशा निवडून येतील, एवढाच विचार करून आपण कामाला लागावं.